या ठिकाणी भारतीय दलित पॅंथरचा मुख्य उद्देश निवडणूक नाही. भारतीय दलित पॅंथरचा झंझावात लातूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात फिरतो आहे. याचं कारण असं आहे की आता खरं आणि खोटं लोकांसमोर आलं पाहिजे. इथले राजकर्ते या ठिकाणी आम्हाला फसवत आहेत. या ठिकाणी आम्हाला शैक्षणिक आरक्षण, राजकीय आरक्षण, सेवेतील आरक्षण आणि आर्थिक आरक्षण याच्यापासून आम्हाला वंचित ठेवलं जात आहे. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये वरचेवर अन्याय अत्याचाराचे प्रकार वाढत चाललेले आहेत. अत्याचार करणारा मोकाट फिरत आहे आणि ज्याच्यावर अन्याय झाला त्याला जेलमध्ये टाकलं जात आहे. ह्या इथल्या सरकारची नीती या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. म्हणून याला वाचा फोडण्यासाठी आम्ही आता रस्त्यावर उतरलो आहोत. त्याचा झंझावात आम्ही सुरू केलेला आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही हुशार करत आहोत. हा प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही जागृत करत आहोत. कोण खरं कोण खोटं, कुणाच्या पाठीमागं राहायचं, कुणाच्या पाठीमागं जायचं नाही, कुणाला विरोध करायचं हे आम्ही ठरवत आहोत. कार्यकर्त्याला जनजागृती मोहीम आम्ही सुरू केलेली आहे. त्याप्रमाणे वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, जो सरकार निकम्मी है वो सरकार हमारी नहीं. जे सरकार आमच्यासाठी काम करणार आहे ते सरकार आमचं आहे. आमच्यावरील अन्याय अत्याचार जो दूर करेल तो आमचा आहे, जो आमच्यावर अत्याचार करणार आहे तो आमचा नाही. आमचं आरक्षण हटवणारा आमचा नाही, आमच्या आरक्षणावर गदा आणणारा कुणी नाही. याची जनजागृती आम्हाला करायची आहे. आणि भावी निवडणूक निवडणुका आहेत, निवडणुकीच्या दृष्टीने आमचं हे चालू नाही, आमचं जनजागृती चालू आहे. या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून कोण लबाड कोण चारशे वीस या ठिकाणी आम्ही दलित दलित पॅंथरच्या माध्यमातून सांगणार आहोत आणि लोकांना जागृत करणार आहोत.